डेक्कन स्थानकावरील अपघात हा चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचे प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालं आहे. त्यामुळे शहर आणि पिंपरी चिंचवडमधील पीएमपीचे 10 डेपो आणि 66 स्थानकावर विशेष लक्ष देण्याचे आदेश पीएमपी वाहतूक विभागाचे प्रमुख सुनील गवळी यांनी दिले आहेत. जानेवारी महिन्यापासून पीएमपी बसचे 7 प्राणांतिक अपघात झाले. त्यातील 4 अपघात हे भाडे तत्वावरील चालकाकडून तर 3 अपघात पीएमपीच्या चालकाकडून झाले आहेत. जानेवारी महिन्यात किरकोळ जखमी 121, जखमी 35 तर मृत्युमुखी पडलेले 29 जण आहेत. फेब्रुवारी महिन्यात किरकोळ जखमी झालेले 79 तर जखमी 59 आहेत, तर मृत्युमुखी 22 जण अशी आकडेवारी आहे. बस चालवताना चालकाकडून काही चुका होत आहेत तसे आढळल्यास त्या चालकासाठी 3 ते 8 दिवसांचा विनावेतन प्रशिक्षण कार्यक्रम सक्तीचा केला जातो. 1 जानेवारीपासून पीएमपीत भरती झालेल्या 451 चालकांचे तर खाजगी बसवरील 126 चालकांचे प्रशिक्षण घेण्यात आले आहे. शहरातील वाहतुकीची घनता दाट आहे. बस चालवताना चालक दबावाखाली असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी गेल्या 6 महिन्यांपासून कैवल्य धाम संस्थेच्या मदतीने योगा प्रशिक्षणाचे वर्ग सुरू करण्यात आले आहेत.